नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी. त्यासाठी आपण पूर्वतयारी करून घेतली. तर सगळ्यात आधी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 30 मिनिटे भिजवून ठेवायचा. त्यानंतर गरम दुधामध्ये केशर टाकून केशर दूध बनवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचे. त्यासाठी चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट, दही, हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, मटण मसाला, बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर, लिंबूचा रस आणि चवीपुरतं मीठ घालून 1 तास मॅरिनेट करून घ्यायचं. त्यावर झाकण ठेवून द्यायचं. त्यानंतर कढईत आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं. त्यात तेल, चवीपुरतं मीठ, खडा मसाला, तमालपत्र व जिरे घालून पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये भिजवलेला तांदूळ घालून 70 ते 80% शिजवून घ्यायचा. त्यानंतर ग्रेव्हीसाठी उभा कांदा आणि टोमॅटो कापून घ्यायचा व कुकरमध्ये तेल गरम करून त्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट व कांदा घालून चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात चिरलेले टोमॅटो घालून स्मॅश होईपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो शिजून चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये बिर्याणी मसाला घालायचा. त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन टाकून मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. चिकन चांगलं परतलं की कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर कांदा तळून घ्यायचा व बिर्याणीचा थर लावून घ्यायचा. त्यासाठी एका पातेल्यात प्रथम चिकनचा थर टाकून त्यावर तांदळाचा थर पसरून द्यायचा व त्यावर तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, केसर दूध व तूप टाकायचं. त्यानंतर परत ही प्रोसेस रिपीट करायची. 2 थर देऊन घ्यायचे.
त्यानंतर कोळसा गरम करून एका वाटीत गरम केलेला कोळसा ठेवायचा. त्यावरती तूप घालायचं व ती वाटी बिर्याणीमध्ये ठेवून भांड्यावर घट्ट झाकण लावून ठेवायचं व मंद आचेवर 5 ते 10 मिनिटे बिर्याणी शिजवून घ्यायची. त्यामुळे बिर्याणीचा छान स्मोकी सुगंध येतो. तयार झाली मस्त स्मोकी चिकन दम बिर्याणी. ही गरमागरम बिर्याणी रायता म्हणजेच कोशिंबिरीसोबत सर्व करायची. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.